याची माहिती माझी एकट्याची नाही, सुरेश धस सुरेश धस किंवा ते
उचलते. अरे पाय जर पडला ना तुटून जाईल ते.
आमचं गाव किंवा केज तालुका, बीड जिल्हा एवढ्या पुरतं हे मर्यादित नव्हतं.
दीपालीचं आहे, त्या हिचं आहे, दीपालीचं आहे.
तमाम महाराष्ट्रातल्या माणसाच्या मनाला एक ठेस पोहोचली होती की संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय आणि हे सोळा डिसेंबरच्या माझ्या स्वतःच्या सभागृहातल्या भाषणामध्येच जवळपास याचं सगळं काही वर्णन मी केलं होतं.
खाली पकड ना गिरीश, बोंब थोडा.
बरेचसे लोक म्हणत होते की सुरेश धस जरा अति बोलतायत. मला सुद्धा बोलले की तुम्ही जरा अति बोलतायत. तर मी त्यावेळेस सांगितलं होतं मी अति बोलत नाही, मी फक्त मस्साजोग नाही, मस्साजोगच्या भोवतालचे सगळे जे काही गावं आहेत, ज्या ज्या गावामध्ये संतोष देशमुखला मार फिरून फिरून मारलं ते टेकडे शिवपासून ते शेवटच्या दैठणा गावापर्यंत सगळ्या गावांमधनं माहिती घेतली होती. आणि कंटिन्यू dhananjay deshmukh, खिंडकर पाहुणे आणि संदीप पाटील केज आणि अनेक आहेत, बालाजी आहे, मी आता सगळ्यांची नावं सांगणार नाही, परंतु ह्या सगळ्यांनी जी माहिती दिली त्या माहितीवरून हे भयानक आणि दुष्कृत्य हे इतकं भयानक होतं की त्या भयानक दुष्कृत्याच्या ज्या वेळेस आता चार्जशीट दाखल केल्याच्या नंतर त्याच्यातले फोटो आले, मला वाटतं मीडियातला एकही माणूस रडायचा काल शिल्लक राहिला नसेल.
थोडं बाजूला, थोडंसं या साईडला. डोकं येतं.
एन डी टी व्हीच्या का कोण त्या लेडी होत्या त्या अक्षरशः ओक्साबोक्शी रडत होत्या. आणि मला वाटतं कोणत्याही अँकरचं किंवा कोणताही जो प्रतिनिधी मीडियाचा, त्या सगळ्यांच्या डोळ्याच्या कडा काल पाणावल्या असतील. आणि या पाणावलेल्या पाहिल्याला महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोष कालच्या ह्या फोटोपासून मला वाटतं त्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी घेतली असावी आणि त्याच्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आलेला आहे.
साहेब, पण असे किती संतोष देशमुख आहेत जे न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत बीडमध्ये?
तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट पण घेतली.
असे किती संतोष देशमुख आहेत अजूनही?
बरेच.
तुम्ही आता मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, मुख्यमंत्र्यांशी काय बोलणं झालं?
मी आता मुख्यमंत्र्यांचं फक्त आभार मानलंय, माझं इतर काहीही बोलणं मुख्यमंत्र्यांच्या बाबत झालं नाही, कारण या घटनेच्या बाबतीत पहिल्या दिवसापासून आजच्या दिवसापर्यंत माननीय मुख्यमंत्री हे पॉझिटिव्ह राहिलेले आहेत. अजितदादा त्यांचे त्यांनाही भेटायचंय मला, परंतु ते तिथं आले नव्हते. आत्ता गेल्याच्या नंतर त्यांनाही मी त्या ठिकाणी भेटेल. मुख्यमंत्र्यांचं मात्र मी आभार मानून आलो, कारण मुख्यमंत्री महोदयांनी मुख्यमंत्री महोदयांनी पहिल्या दिवसापासून म्हणजे अगदी घटना नऊला घडली, त्याच्यानंतर त्याच्या एफ I R पासून ते आता यांची विकेट पडण्यापर्यंत, सन्माननीय dhananjay munde यांची विकेट पडेपर्यंत पॉझिटिव्ह आणि ठामपणे खमक्या मुख्यमंत्री काय असतात ते आम्ही पाहिलंय. देवाची काठी लागत नाही परंतु न्याय मात्र मिळतो हे मला या ठिकाणी मिळालं.
पण असे किती संतोष देशमुख आहेत बीडमध्ये?
मंत्री मंत्रीपद गेलेले आता आमदार.
मी आता लगेच त्या बाबतीत स्टेटमेंट करणार नाही. मी एकच स्टेटमेंट करेल, मी एकच हो मी एकच स्टेटमेंट करेल की जे तुमच्या सातपुडा या बंगल्यावरती जी बैठक झालेली आहे चौकशी म्हणजे एस आय टीनं त्याची सुद्धा चौकशी करावी ही माझी मागणी.